Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. पत्रकार अभिजित कुलकर्णीसह चंद्रपूर शहराजवळ असणाऱ्या दुर्गापूर येथे ग्रामपंचायतीच्या मागील ग्रामसभेत वादग्रस्त दारू दुकानाला परवानगी नाकारण्यात आली होती. तरीही आजच्या विषयसूचित ग्रामपंचायतीने हा ठराव अगदी दुसऱ्या क्रमांकावर ठेवला. दुर्गापूरमधील वार्ड क्रमांक चारमध्ये देशी दारू दुकान आणि मोबाईल टॉवर नको या मागणीसाठी ग्रामसभेत ग्रामस्थांनी अनोखी एकजूट दाखवली. ग्रामस्थांनी या विषयासंदर्भात संतप्त भूमिका घेतली. नागरिक आणि सभेमध्ये ठराव मांडणाऱ्यामध्ये हमरीतुमरी झाल्यावरती या ग्रामसभेत पोलिसांना पाचारण करण्यात आले. जवळपास पाच तास चाललेल्या ग्रामसभेत अखेर ग्रामस्थांचा विजय झाला. वीज, रस्ते, पाणी, स्वच्छता याऐवजी दारू दुकान आणि मोबाईल टॉवरला अनुकूलता असणाऱ्या ग्रामपंचायतीचा पराभव झाला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.